नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आमच्या मित्रांनो गावाकडे कोकणात मित्रांनो नागपंचमीचा सण हा महिला आमच्या गावाकडील महिला कशा प्रकारे साजरा करतात ते मला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आमच्या गावाकडे ना मंडळी नागपंचमी सण आहे ना तो वारुळाभोवती मित्रांनो त्यांचा हा नागपंचमी सण साजरा होतो आणि काही ठिकाणी तर प्रत्यक्ष नागाची देखील पूजा होते. तर आमच्याकडे मित्रांनो प्रत्येक काय आमच्याकडे मित्रांनो आमच्या गावाकडे कोकणात ना आमच्या दापोली शहरात जी गाव आहेत ना तर बहुतेक ठिकाणी मित्रांनो बहुतेकशी वारुळाचीच पूजा करतात. तर चला तर मग बघूया आमच्या गावातील मित्रांनो महिलांचा हा नागपंचमीचा सण. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला, ह्या बघा मंडळी, आता आमच्या वाडीतील सर्व वहिनी आता येतात, नागपूजाला चालल्यात, म्हणजे वारुळाला वारुळाची पूजा करायला चालल्यात आता. आणि इकडे भूमी, भूमी शाळेत नाही जाणार आज?
माझी सावी पण येते वाटतं व्हिडिओ मध्ये. मग
हो, सावी येणारच. तर मंडळी आता चाललोय आमच्या वाडीमध्ये, ते वारुळ आहे ना ते एका ठिकाणी घराच्या तिथेच मित्रांनो वाडीतील महिला एकत्र येतात आणि मग त्या वारुळाची पूजा करतात. इकडे पाठीमागून आता महिला येत आहेत.
असू दे, असू दे.
बघा आता महिला आलेल्या आहेत तिथे,
भूमी पटकन ही कर आणि जा, पटकन कपडे घालून येते.
शाळेत जाते.
दोन बाणावला ते लाल लाल काय झालाय भेटला ना?
तर मंडळी आता सुरुवात होईल.
खाली कुठे सावली?
हे बघा भरपूर वारुळ आहेत,
तो बघ, तो काढ हा हा वाटलं वाटलं सारा
दहा पंधरा वारुळ आहेत. त्यातला कोणतरी एक वारुळ चॉईस करणार, त्याची पूजा करणार.
अगं सोनू
कुठला हा मधला घेता?
हा हा मधला घेतो, चांगला आहे ना.
मधला घेता. हां,
वाटलं संपूर्ण असं वाटलं सगळं.
मग वारुळाभोवती आता सारवत आहेत वहिनी.
हो, काल खाडा झाला ना. मला ना ये सगळी.
तर आता वारुळाभोवती रांगोळी काढतायत.
मला हा फुटलाय ना, मला हा वाटतोय. हा हा इकड हा इकडचा फुटलेला नाही. हा इकडे आपण उभी नाही होती.
सगळी.
वाटणे का हो या, अगं बोलत नाही. हो या, या.
सकाळी
तू करते.
टिकली काढायची ना. जा दे मम्मा मस्त पैकी जाते. पोतू पाहिजे ना.
दुसरी झाली, दुसरी टिकली झाली.
जा.
दूध इकडे ह्याच्यात करा भांडे.
आता थांबले आता. या.
इकडे खाली
हो, त्याच्याने धरला माझा यार.
काकी, आई,
काय म्हणते?
काकी, काकी शब्द उच्चारला काकी.
काकी बोलते. हम्म.
नंतर
एक
काय
ती बघ
मावशी तिथे त्या पाय बी धुवून ये जा. पायाला माती लागलेली आहे, दाखवते मम्मीच.
अगं आता तुला पाया पडायची आहे ती.
जा
जा पाय धुवून ये.
माती लागेल आता, नंतर जा.
चप्पल काढायचीच आहे तुला आता.
चप्पल काढायची जा.
मातीची घाण असतो होतो.
मेरी श्रेया मावशीकडे बिना चप्पलचीच आहे.
झालं सगळ्यांचं.
सावकाश.
घे तिथं आता हात
भांडायला चांगली दिसते,
कसली आहे कलर बाई, प्लास्टिकची आहे.
लाईटीची आहे मग तीच मी म्हणते, हात का लावते
हात लावते मोठी.
मी म्हणते
लाईट
नाही तिथं
काय आहे.
लाईटीची आहे.
तुटली.
काय ह्याला सांगायला
किती तीनदा सांग सांगायला लागतो.
आता काय करायचं?
आता काढ ही बघ काठी ठेवले. जा पाया पडू दे.
अलगद काढ. अलगद.
थांब, हे बघ, हे हे बघ काठी घे.
हा ना
तर मंडळी आता
हे घे आई काठी.
तर मंडळी आता वारुळाची पूजा झाली आहे. आता वारुळाचं वरचं टोक आहे ना अलगद काढणार आणि मग त्याची पूजा करणार परत.
लवकरच काढ अंकिता, नंतर लावायचं आपण.
हे बघा, वरचा टोक काढलेला आहे.
नको.
असं बरं
मध्ये चांगलं लावायला लागलं. आता काय करायचं?
आता तांदूळ ना,
लाया
लाया तुम्ही सगळं हे करणार.
तांदूळ त्याची होईना ना त्यांनी तांदूळ. हा ते आधी तांदूळ आणि मग लाया.
आधी लाया नंतर तांदूळ.
तांदूळ कोणीतरी एकमेकांना
तू बोला काय तो नागाच्या फडात लाया पडो, नागाच्या फडात लाया पडो, भावा बहिणींचा विस्तार वाढो.
काय बोलता आता आयच बोलते ती, आम्हाला देताय. हा बघा गो पोरींनी बोला.
काय द्यायचं नाही त्याच्यावर.
तर बोला.
हा हो दे इकडे मी दे- कोण एक जण राहताय पोरीन पोरीन बरोबर राहताय कोण बरोबर एक जण राहून दे.
भूमी होती दूध दूध.
तिघी बसता हा सिया जवळ
भूमी आहे, सिया आहे. माझ्या ह्याच्यात भूमी हो दूध
बघा आता आता पाच जणी झाल्यात निघल्या
इकडे या, इकडे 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 जा. आम्हाला त्यातले आमचा
ते त्यातले मला
आणि प्रत्येकाच्या हातामध्ये लाह्या आहेत आणि लाह्यांमध्ये दूध ओतणार आणि तो त्या वारुळामध्ये टाकणार. बघा.
ते दूध टाकला
अजून दे. आता थोडासा आवाज नाही टाका आतमध्ये.
दूध दे होत जरा.
आमचं पण काय दूध घेतला नाही,
बघा ह्याच्यात. हाय हाय
दूध ओतायला तांदूळ तेवढा
आतमध्ये लागेल सगळा.
हम्म.
होतो ना सगळा.
सगळा नको, अजून आहेत ना दोघी जणी तिघी जणी.
नाही, नंतर नंतर नंतर
दूध घेतलं तांदूळ
तांदूळ
बेटा उचला आमचा.
कोण राहिलेत त्यांना घे तिकडे.
या
मम्मी
तू इथे पुढे हो, माझी पोळी देते. दूध दे ग. इकडे या पोरीनो.
इकडे इकडे जवळ या.
सीमा तू पुढे ये, म्हणजे तू त्याच्यात
दूध इकडे घ्या.
आता
इथे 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 या, इथे या पोरींकडे या.
तू इकडे ये, पुढे ये.
थांब, मला नाही. ए इकडे या.
पाऊस नसता आला तर येणं नसतं काय.
माझी गोष्ट
पाऊस पडून गेला ना.
थांबा, देते जरा सगळ्यांच्या सगळे मिक्स कर.
आमचं पण काढलेच काय?
आपण हा आमचं ताट आहे. दूध दिलास आपला?
इकडे वहिनी, गार्गी आणि सिया आता आणि भूमी
हम्म.
हा, ये.
चौघी जणी आहेत आता.
आता
थोडं थोडं
ए, बाय, जरा.
इथं काढून ठेव नाही तर मग परत तिथंच राहील. या जवळ या,
हे जवळ जवळ या,
इकडे या.
या जवळ ये.
चिकटून उभी राहा.
अरे वस्तू दोन हातात घेतला
गार्गी हो तिकडे जरा.
असं इकडे दे, असं इकडे अशी म्हणून
दीदीच्या हातात दे नंतर.
हे गार्गी लवकर दीदीच्या हातात दे, दे लवकर.
तुझ्या हातात.
एकमेकीच्या हातात द्या.
हम्म.
घे पहिली.
हे नागोबा हे करा इथे लगेच मग पूजा करायची ना.
तुम्हीच आता ठेवा कसा तो.
आता वारुळामध्ये ते लाया आणि दूध वगैरे तांदूळ वगैरे सर्व टाकलं आहे.
आधी
आता वरती गोमेटा टाकणार. गोमेटा, बेल, दुर्वा ते आता पूजा करणार तिथे.
लांब ठेव, लांब ठेव म्हणजे हे तरी घेत नाही त्याला हे कर.
बसव ना. हा
थांब थांब थांब.
थांबा,
ही टोमॅटो
गोमेटा ठेवून वरचा लावायचा ना.
हा
हां
हा
गोमेटा ठेवा आता. गोमेटा
सगळ्यांचा देत नाही तो आतमध्ये टाकायचा.
सर्वांचा गोमेटा आता ते सर्व जणांनी गोमेटा आणलं तर एकत्र केलं नाही, तर त्याच्यावरती ठेवणार वारुळावरती.
सगळं लावू ना.
रुंद करा तुम्ही, रुंद. हां म्हणजे तो हां
आणि हात लाव.
हात लावा पाच जणांनी.
बरोबर
हम्म
बस ते पण
आता पूजा कर.
पूजा करा आता. ए जाऊ नको तिकडं, काय सरळ
धूप लाव आता धूप. साखर हे नाही हात लावलं आणलास ना.
चला सिया आता शाळेत जा, सियाला शाळेत सोडून या.
पूजा झाली
कोण नाही रियांशला पाठवलीस म्हणून साई.
चालू.
चल बाहेर हो. नेऊ दिला पांढऱ्याला जा. म्हणून तर सावीला पण आणली मी.
अरे इथंच पान ठेवला काय
थांब सावी बरोबर थांब. जर सावीला उचलून घेते.
अंकिता दुर्वा बिरवा नाही ठेवलं ना?
हा बघतो पान. तुम्हाला कोणाला हवाय?
जरा आई.
वहिनी मी लावा.
तो बस तुम्ही तो बघ काय
हा तिथे लाव पुढं.
तिथं चालेल त्या साईडला
हा आता कुको एक एक कुको नाही कुको तर देव ना जाऊ दे बाळ.
दुर्वा आहे ना साईडला.
मम्मी जिरा जिरा हे
हो
काय देऊ आई तुम्हाला?
काय नाही तुमच्या बघ हा असला तो
येणार आहे तो पैसे जमवायला.
येईल ना.
झोप आले ना,
झोप आले.
गोल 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 टाकायचे ना थोडीशा खायला.
गोल गोल टाका.
सगळ्या खायला
गळतायत, पहिले नाही गळाले, आता गळतायत.
ए
इकडे ये अंकिता, हात लावायला.
हे सगळ्या टाकायचं आहे का आई नाही जायचं?
काय आला काय आला?
हा
आई घेऊन अशीच पाया पडेल ना.
आणि हा चल चल जाऊया, चल आपण जाऊया जाऊया. जायचं आपण जायचं. चल पण खाली पांडे आलाय. सिया दीदीला नेऊ दे, सिया दीदीला नेऊ दे पांडे. सिया दीदीला नेऊ दे.
न्यायचं आहे.
हो तू
तिच्याकडे पण नाही जात दीदीकडे.
जाते दीदीकडे.
हा कानाचा नुका हवाय नोकरा आहे.
बारा लागताय.
त्या हळद सिंदूर ना अशी टाकाय हवी.
ये ना या.
हा मग उद्या मग येते शेवटला
आणि आहे
सगळे.
हे काल बाबा म्हणतात
आता सगळं टाकू का ना? कोण नाही ना आता?
हुशारीची म्हणतात व्हिडिओ अशी केलेली आहे की म्हातारा माणूस बघत बसेल.
कोणाची?
कोण?
उषाची?
उषाच्या लग्नाची म्हणजे एकदम ह्याच्यामध्ये केलेलं सगळं.
हो.
म्हातारा माणूस आणला असेल तो पण असं बघत बसेल. म्हणजे कसे काय काय अशी धावती करतात बघ तशी नाही.
काय चालते?
ये शिया पाय पडायला बाप्पाच्या, ये नागोबाच्या, ये या. हा सांभाळून सांभाळून.
सावकाश
हा चला गवलानी
भूमी पाणी ठेव, पडशील.
बेल ठेव की आता एक राहायच्या राहिल्यात त्या.
हे बघ, हे बघ इकडे बेल आहे बघ, या ताटात बघ.
ताटात बेल आहे.
अरे पान पान
बेल बेल.
माचीसच्या बाजूला सगळी घे,
हा ठेव.
तू अमेरिकेत ना आलीस काय ग भूमी?
सगळी घे.
हा ठेव. जा पाय पडा, तू पाय पड. चला पाय पडायला
शबास.
या, पाय पडा.
चला आता कोण झाला? सिया.
चौकात या.
या राहिली
पाय पडा, पप्पाच्या पाय पडा.
खाली वाक, खाली वाक.
हा संभाल करा.
हा मंडळी, आता सर्व मित्रांनो, महिलांच्या मित्रांनो इथे वारूळ पूजन झालेलं आहे. बघा कशा प्रकारे मित्रांनो वारूळ पूजन झालेलं आहे. हे बघा खूप छान. चला मंडळी, आता वारूळ पूजन झालेलं आहे. आता महिला आहेत ना एक ठिकाणी येऊन आता एकमेकींना हळदी कुंकू लावणार. चला ते पाहूया.
आमचा घालला की नाही अंकिताचा आणि माझा.
हो हो, फोटो काय व्हिडिओच चालू आहे आपले.
आली इकडं.
हो.
मंडळी इकडे बघताय आमच्या आई साहेब आता आलेले आहेत,
हो.
लेट आलेत.
आई गाणं बोलतील.
आईच नव्हत्या काय तो बोलायला.
हो मी सांगितलं तो बोलायला, तुम्ही बोललाच नाही.
तुझीच बोलला, पण तुम्ही कोण बोलल्या नाही.
हो हो हळदी कुंकू लावतो एकमेकींना.
हा तिकडच्या नंतर उचला आणि घ्या.
इकडे बघताय चिराग आपला आलेला आहे. चिराग काम केलंस का आपला? हा आता आईचं पूजन झालं की उचला हळदी कुंकू लावताय. तर मंडळी आता आमची I let आली थोडी, तर आता चालले तिकडे. तर बाकीच्या महिलांचा सर्व हे वारूळ पूजन झालेलं आहे. आता आई चालले. अरे आई सुरुवात केली इकडे. हे बघा झालं आई
सिया
जावा. तर हा बघा सर्व आता पूजा वगैरे झालेली आहे महिलांची. शेवटचं काम ते चिरागचं असतं. काय पडा ते चिराग. हा शाबास. चला चिरागचं काम म्हणजे मोठं आहे व्यवस्थित. चिराग आता पैसे काढतोय विड्यावरती. चिरागचा मान असतो नाही भूमी पैसे जमवायचा. हा बघ सर्व जमवा, तेवढेच असतील. तर पाच जणीच होत्या, पाच जणीच होत्या.
दोन तीन झाले.
तीन असतील बघ त्या साईडला, बघ तिकडे साईडला.
तिकडच्या साईडला पण हाय ठेवलेले.
काय विडा ठेवलेला तो बघ, खाली पडले असतील. नाही नाही ना, म्हणजे एवढेच असतील असतील एवढेच ना. किती भेटले?
बारा.
बस. तर मंडळी चिरागचं काम आता बघितलं तुम्ही, चिरागने आता पैसे जमवले. किती भेटले चिराग? बारा रुपये ना? बारा रुपये भेटले चिरागला. तर आता चिराग झाले, आता शाळेत जाशील ना आता?
हम्म.
तर मंडळी आम्ही एक काल एक अशी एक रील बनवली होती नागपंचमीच्या. काय चिराग आपण टायटल काय टाकला होता तो? टायटल काय टाकला होता तो? उद्या नागपंचमी, तर तुला सुट्टी नाही तर नागपंचमी पैसे कोण जमवणार? तर एक रील टाकली होती. तर माझं मित्रांनो सुजित चोकले एक दुसरा एक चॅनल आहे, त्याच्यामध्ये ती रील टाकतो मी, छोट्याशा शॉर्ट रील टाकतो, त्याच्यामध्ये टाकले ती रील, नक्की पहा. म्हणजे ना मस्त झाले ते.
हम्म.
चला आता मंडळी इकडे बघताय, त्यांचं झालं आहे सर्व हळदी कुंकू लावून झालं एकमेकींना. काढतो ना फोटो.
चौका नेहा ये ना ग.
आई राणी उभी राहा, चल Group photo.
गोविंदा होय.
चला मंडळी आता या महिलांचं फोटोशूट देखील झालंय.
टाकला होतास ना आणखी ते
चला आता चिराग काय जशी ना चिराग आता. चला
हे ना
तर मंडळी आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल मित्रांनो, कोकणातला मित्रांनो आमच्या गावाकडे मित्रांनो नागपंचमीच्या दिवशी ना वारुळाचीच पूजा होते आणि बहुतेक ठिकाणी मित्रांनो वारुळाचीच पूजा करतात आणि काही ठिकाणी तर प्रत्यक्षात नागाची देखील पूजा केली जाते. तर आमच्या गावाकडे मित्रांनो नागपंचमीचा सण हा महिला कशाप्रकारे साजरा करतात तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.